चला बोला.
तर भाऊ, आम्ही चाललो आता शेगावले.
शेगाव.
माहीत आहे काय काय असते, आम्ही आहे आता कमीत कमी म्हणान तर जन्मापासूनच्या सोबत
हो.
चड्डी बड्डी, आम्ही एका चड्डीत खेळलो आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
आता भलेही आम्हाला अलग अलग चड्ड्या घालतो, आता नवीन नवीन चड्ड्या आमच्या अलग अलग घालतो, पण आतापर्यंत आम्ही एका चड्डीत खेळलो आहे.
ये रे रे ये रे, किक मारतो किक. हो, बरोबर, खेळलो खेळलो.
आतापर्यंत आम्ही सोबत कुठे गेलो नाही आहे.
होय, लखनौला गेलते ना तुम्ही?
आमच्या तू नव्हता अबे, असं म्हणजे गेलो आहे पण असं एक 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 जण, तू तू बनला आला तर शाही, एक एक जण दोन दोन जण असे कमी होते.
ह्या नाही आला, ह्या नाही आला, ह्या हा ह्या नाही. हो.
मग आता आम्ही विचार केला शेगावला जाऊ बा म्हणून.
वॉच पहिली ट्रिप आहे म्हणा आमची पहिली.
शेगाव म्हणजे म्हटलं तर आपल्या माऊलीचं दर्शन. तर हे पा हे पा कोणतरी गिफ्ट दिलं आहे मला,
हा शॉप नाही करायला लागत.
म्हणजे कोणतरी माझ्यासोबत येत आहे.
हा,
याला मी कोणातरी म्हणजे असं
समर्पित केलाय.
हां कोणीतरी माझ्या असं सोबत आहे बा. हां, तर आपण विषयावरून भटकू राहिलो.
मी वॉच बी आहे आपल्याजवळ, वॉच टाइम बी दिसते आज आपल्याला. हा.
हां, मग झालं. हां, तर मग आम्ही चाललो भाऊ शेगावले. आता तुम्ही करा समोरचा ट्रिप एन्जॉय.
चाललो चाललो.
पहा मित्रांनो, हे आहे ओम, याची पूर्ण आजच्यासाठीची शेगावची जमापुंजी.
आमची जमापुंजी, माझी जमापुंजी पूर्ण पूर्ण एवढे आहे. आता एवढ्या ह्याच्यात शेगाव दाखवतो आम्ही तुम्हाला.
चला कंटिन्यू करू.
हे आता आपण पोचलो आहे Badnera railway station. Welcome to Badnera railway station babes.
Badnera railway station वर आपलं स्वागत आहे.
Badnera railway स्टेशनवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्ही प्लीज धन्यवाद नका म्हणू आम्हाला.
सागर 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 सागर.
काहीच नाही निघालं.
आता ऑनलाईन सिस्टीम झालं आहे हो इथं.
दोन तीस.
पहिले तिकीट होते असे, आता ऑनलाईन सिस्टीम झालं. हो हो इथं देणं सुरू आहे पैसे पूर्ण कंगाल या रुपये.
पेट्रोल नाही टाकला बाबू.
अबे याच्यातले होय अर्धे पैसे खर्च कर शिकवले पूर्ण हे याच्यातच आपण चाललोय पूर्ण.
ते तेल टाकायचं आहे ते वॉटर पार्कच्या पूल मध्ये त्याची वीस आहे.
हा काय
रुपये टाकला.
<laughs> वॉटर पार्क मध्ये टाकन तो डबल डबल
डबल नसते, एकच वेळा.
एकच असते ते.
तो करा मित्र मित्राशिवाय कुठे जायला मजा नाही.
यार ते बरोबर आहे, पण काय आहे माझी जमापुंजी.
अबे बस रे.
हे आमचा टाइम आमचा टाइम असा बरोबर आहे. पा टायमावर आता आम्ही आलो. हे ना अजून माहिती सकाळी सकाळी ट्रेन हा ट्रेन पाय एकदम टायमावर आहे ना.
आली रे
आम्ही एकदम टायमावरचे माणसं, एकदम टायमावर आम्ही. हे चक्का पंक्चर आहे ते सांगू आपण आता.
चक्का पंक्चर आहे, चक्का चक्का
चक्का पंक्चर आहे.
झालं, ऐकलं ऐकलं त्यांना ऐकलं है ना. नाव तर काय वाचता येतं तर तुम्ही वाचू शकता. काय पहिले आले उतर रे काय? उतर.
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
काय चिंगडपणा करू काहीच्या काही करते.
चला आता आम्ही पोचला शेगाव. चला आता आम्ही चाललो उतरत आहोत. शुभ कार्याची शुभ सुरुवात पाहू दे. शुभ कार्य शुभ कार्य पाय ओम पडस करा आदित्य मोरे. सातशे ऐंशी. वा! पंच्याहत्तर रुपयाची तिकीट वाचवाले एकशे दहा एकशे बारा रुपये.
विषारी तोंड आहे ना रे.
बापरे बाप.
लावा लावा लावा. जय हरी विठ्ठल.
Focus focus focus.
पण आता पोचलाय, मंदिरापर्यंत पोचलाय. म्हणजे आम्ही दर्शन नाही गेलो नाही आहे, पण आम्ही पोचलो आहे इथं. तर आता माझ्या सगळ्या मित्रांना आता भूक लागली, तर आम्ही पहिले इथं सगळ्यात चांगलं भेटते.
चहा चहा पितो आम्ही.
चहा पित आहे आणि पोहे पण आहे, तर्री पोहे उसळ सगळंच भेटते.
आपण आता पोहोचलेलो आहोत.
पोचलो आहे आम्ही.
एकदम मस्त आम्ही चाललो आहे ह्या रोडनं.
रोड तर दाखवा. तर आम्ही शेगाव पूर्ण पोचलो आहे. काय रे कसं मग वाटते आता?
एक नंबर शेगाव आहे.
हा.
शेगाव येत जा, दर्शन करत जा माऊलीचं.
आता आम्ही नाश्ता वगैरे केला आता, म्हणजे शेगाव कचोरी खाल्ली.
शेगाव कचोरी खाल्ली आम्ही.
शेगाव कचोरी पण चांगली होती. आम्हाला काबार करायला लागला कारण की आम्ही साडेचार वाजता निघालो सकाळी म्हणून. तर आम्ही पोचलो आहे आता समोरचं आता तर पोचलो आता शेगाव.
सेवा दर्शन.
अबे झिरो मिनिट.
झालं आहे, बुट वगैरे ठेवलं आहे. तर आता आम्ही चाललो आता दर्शनाला.
हा हा
आणि तुम्ही बघू शकता की दर्शनाला काहीच वेळ नाही आहे.
काहीच गरज नाही आहे, काहीच नाही आहे.
टाइम तर दाखव, टाइम दाखव ना, तो टाइम तिकडे झूम कर, zoom.
हे पा तो टाइम Zoom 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 zoom. हे पा पा फक्त दहा मिनिटात दर्शन होणार आहे.
फक्त दहा मिनिट इथून जावं लागते.
हे बा हे बा पहिले हा रोड ह्या होता, पण आता इथूनच आहे डायरेक्ट.
हा <laughs> व्हिडिओ बंद कर आता, अंदर नाही आता आम्ही काढू शकत.
चला चला व्हिडिओ बंद आता.
कोणीच नाही आहे आता. थांब, याच्या अंदर घुसतो. अरे बापरे.
आमचं दर्शन झालं आहे, तर चांगलं झालं.
आमचं दर्शन दर्शन झालेलं आहे,
तर म्हणजे आम्हाला आरती पण भेटली, म्हणजे सगळंच भेटलं.
सगळंच भेटलं.
तर या टाइमवर जर का तुम्ही आले, म्हणजे किती वाजले आता?
हम्म. आता जवळपास आठ नाही नाही साडेसात.
हा, तर तुम्ही सात वाजता आले तर तुम्हाला आरती भेटते सकाळची.
हा आणि गर्दी नाही राहत, काहीच गर्दी गर्दी काहीच नाही.
गर्दी नाही राहत, काहीच नाही राहत, सगळं काही तुमचं एकदम शांततेत होऊन जाते.
आमचं तर पहा दहा मिनिटात दर्शन आहे.
आणि आता दहा मिनिट आम्ही चाललो आहे मा माऊली वॉटर पार्क. आता दर्शन झालं आहे, माऊली वॉटर पार्क चाललं, पण आम्हाला आता साडेसात वाजले आहे.
हम्म.
तर मग आता आम्ही थोडं मंदिरात थांबतो.
हो हो
दहा वाजता दहा वाजता उघडते ते.
साडेसात.
दहा वाजता उघडल्यानंतर आम्ही माऊली पार्कमध्ये तुम्हाला भेटू.
हा आता फोटो काढतो आम्ही, आता फोटो काढतो एक एक फोटो.
आणि आता तर हा आता फोटो काढतो थोडेसे.
एकदम विचार चालू आहे डीप.
डीप
आपले काका पण आहे नवीन नवीन वाले काका.
डिस्कशन, डीप डिस्कशन आहे.
डिस्कशन.
तुम्हाला काय वाटत आहे मित्रांनो, हे डिस्कशन कायच्यावर असेल?
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव,
सचिव
कोषाध्यक्ष मेन
कोषाध्यक्ष.
सचिव इथं बसला आहे ना.
कार्यकर्ता, अरे कार्यकर्ता चालले चालले जाऊ दे.
बाहेर आलो आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण.
ह्या रोड आहे पुरा बाहेरचा, हे पूर्ण हे पा अहो बोलवला बोलवला हात दाखवला बोलवला
आता इथं हात दाखवला त्याला, भाऊ हात दाखवला, वेळेस दाखवते, खाऊ घालते.
गिरे.
पेढे चांगले आहे याचे. नाही बस बस, चांगले पेढे चांगले आहे ना,
नाही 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 एक नंबर आहे. कसा हा तर हा
एक नंबर आहे. पहा ब्लॉग पर्यंत भेटते.
ते पूर्ण माशांना शी
हा चालेल ना, चालेल ना. हा आम्ही आता शेगावातला चौकातला चहा पित आहे.
हा चौक दाखव ना बे, चौक हा चौक आहे, चौक आहे पूर्ण.
हा चौक, हा हा हा
अबे चौकात आहे बाबासाहेब.
हा.
हे चहाला चहा एक नंबर.
चहा आलाय. तर आता हे दोघ आम्ही मित्र पिते, आम्ही नाही पित नाही, आम्ही नाही पित आम्ही.
नाही नाही खुर्ची ऑक्युपाय केली आम्ही.
पण आमचं मित्रमंडळ पित आहे.
हा मित्र मंडळ आता पिणार आहे चहा. आणि आता सा कसा रिव्ह्यू रिव्ह्यू देणार आहे.
कसा रिव्ह्यू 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 दे
आता चहा पी रे, चक घे ना एक,
गरम आहे, गरम आहे,
पटकन घे ना.
एक घे ना चक.
गरम. तुला करू का फास्ट?
मीडियम एवढा काही खास नाही.
हे चहा फेकतो तोंड असा फास्ट
या दुकानात तुम्ही आले तर तुम्हाला
फॉरवर्ड फॉरवर्ड मारा मी पटकन.
गोड आहे.
आता देते रिव्ह्यू कृष्णा असलीवाला. बोल आता कृष्णा.
मग गोड आहे चहा. कधी इथं इथं नका प्यायली, खूप गोड आहे. ज्यांना खूप
अरे आ
इथं दुकान पाहून घ्या.
अरे देऊ ते पुरा रिव्ह्यू.
हा
ज्यांना खूप गोड आवडते तेच इथे या. ज्यांना फिक्का आवडते इथं नका येऊ, त्या बाजूच्या दुकानाचा.
शुगरवाले तर पहिली नका येऊ.
शुगर व्हायला तर पहिले नका येऊ, नाही तर शुगर एका दिवसात हाय तुम्ही बाय.
<laughs> एक नंबर.
तर आता आपण चाललो आहे माऊली वॉटर पार्क. कुठे चाललो रे आपण?
माऊली
माऊली वॉटर पार्क चाललो आता आम्ही. आणि आमची आहे बसंती. चल बसंती, ढुंगो मारा रे उसमें. ढुंगो ढुंगो में मारा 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 भाई, मार मार मार, चल चल.
इसकी सेफ्टी को डिजाइन नहीं बनाई.
सेफ्टी काय को ऐसी काट के रखी है.
तर आता आम्ही पोचलो आहे माऊली वॉटर पार्क.
और भोका एक जण तर नाही दिसू राहिले तिथं चिल्लर.
बंद आहे भैया.
का चांगले आजा.
हा.
पाहा ना इकडे. धन्यवाद तुम्ही.
आप फेमस हो जाओगे ना, आपके पास ही आएंगे फिर.
हमें बहुत सारे सब्सक्राइबर है.
हाँ, बहुत सारे आहे. घोडे थकला काय रे?
बिजली ना
बिजली नाव आहे.
अरे थकला रे, पुरा घाम आला त्याला.
घाम.
नाही नाही नाही, घाम नाही आहे ते, ते तर पाणी आहे. मी पूर्ण आंघोळ केली पाण्याने. ये पेतं काय?
हातला हातला काय तू कुछ नाही करती ना.
बस एवढा वॉटर पार्क मध्ये आहे.
तर आम्ही माऊली पार्कमध्ये आलो, माऊली वॉटर पार्कमध्ये आलो आहे. आम्ही आता तिकीटं काढले आहे.
हो,
तिकीट आहे आमचे सातशे पन्नास आहे. एका एंट्री फी एका जणाचे सातशे पन्नास आहे.
साडेसातशे रुपये.
आणि तुम्ही इथं जर का पहिले आपलं वॉटर पार्क पाच वाजेपर्यंत आहे आणि पार्क जो आहे तो चार वाजेपर्यंत आहे. आम्ही सगळ्यात पहिले आता आम्ही पार्क करत आहे.
पौधरे तिकीट आहे तिकीट बाबे, व्हिडिओ ब्लॉग आहे चालू. तिकीट आहे आमच्या माऊली वॉटर पार्क.
हा, तर आम्हाला आता तिकीटा भेटले आहे.
तर आम्ही आता लॉकर घेतलेला आहे.
क्या बात है, हम तो तयार हो गए.
आता आम्ही चाललो डायरेक्ट ॲडव्हेंचर पार्क. आता जाऊन चाललो आम्ही इकडे. साफसफाई चालू आहे इथं.
आपण तर चल.
कसं आहे कसं आहे?
एकदम.
एकदम.
आता तुम्ही आम्ही म्हणजे आम्ही ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे ना, ब्लॉगर आहे ना, ब्लॉगर आहे. तर तुम्ही काही माहिती सांगा ना, माहिती इथं. युट्यूबर आहे, युट्यूबर.
जुबा केसरी बिमल बोलो जुबा केसरी.
आलेले आहेत आमच्या इथं गेस्ट.
हा.
माऊली वॉटर पार्क पाहायले. ते बसणार आहे आता बैलावर.
हा.
बुलराई तो बैल मारते हा शिंग.
हा हा मारते.
मला युट्यूबवर टाकून हो, तसा तर फेमस आहे तरी आम्ही आमचे सबस्क्रायबर. हा सांगा मग दादा, काय करा, युट्यूब चॅनल आहे, फेमस होता फेमस.
तुमच्या केसाचा काय राज आहे दादा? कसे झुलपे झुलपे एकदा आठ. मित्र राहणार आहे इथं थ्री सिक्स्टी मध्ये
गोल गोल घुमणार.
मग कसा कसं वाटत आहे? पूर्ण फाट
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए ना.
फाट राहिली. भाऊ आता चालले दोघं जण.
गरम झाला रे मग गरम. ते पा पुरा पाण्यात टाका रे पाण्यात. रिप- हे घे रे. हे पाय हा चष्मा ह्या नाही सापडायचा आपल्याला. चला हा चष्मा नाही, ह्या नाही पाहिजे आपल्याला.
हा गायब करायचा.
चला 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 पटकन. डुडुक डुडुक. ह्या चष्मा ह्या नाही पाहिजे आपल्याला. चला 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 चला. ह्या चष्मा ह्या गडीले काय काय झाला मोबाईल असा धरून आहे ह्या ह्या नाही पाहिजे.
अरे मजा तर आहे आपली बाई, इथं पण मजा येते. तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता, पूर्ण एन्जॉयमेंट मित्रासोबत येऊ शकता, गर्लफ्रेंड सोबत येऊ शकता, कोणासोबत येऊ. कुत्रा कुत्रा या आणि तो असा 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 पोहते तो असा कर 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 आणि कर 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 कर.
डुबते डुबते. हा, जाऊ दे. आमच्या मित्राचा चष्मा चष्मा रे बाई चष्मा तुटला, जाऊ दे.
चष्मा तुटला.
काय रे एक गडा राहिला. गडी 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 कृष्णा कृष्णा.
गडी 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 कृष्णा तुझ्या काय म्हणणं आहे?
काय
दीडशे रुपये वापस पाहिजे म्हणले.
दीडशे पाहिजे म्हणजे दीडशे.
काही चालू नाही केलं,
हे चालू नाही केलं ते ना, बाकी सगळं चांगलं आहे इथचं, पण इथची वेळ चालू नाही केली.
बोट व्हायब्रेट होते.
म्हणून दीडशे रुपये सापडायला चाललो आता.
होय, हालू नका रे. इतकं एकदम सर्च मोहीम चालू झाली आहे.
इथं झाले आहे दोन चष्मे गायब झाले आमचे, आम्ही शोधून राहिले आहे दोन चम- चष्मे. ते आहे चष्मे, एक चष्मा पाचशे रुपयाचा आहे आणि दुसरा चष्मा साडेसहाशे रुपयाचा आहे.
भेटला भेटला भेटला.
भेटला का?
भेटला भेटला.
भेटला का? हा, आपला भेटला भेटला आपला. घालतो आता.
सायलेंट वाले म्हटलं ना रे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
चलो गजब गजब. हा मैं आता इथं ओय ब्लॉगिंग रे हा, आपण ब्लॉग मध्ये डुबकी, डुबकी, डुबकी. हो, चला आता आता आम्ही इथं आमचा झाला सगळा कार्यक्रम. डबा पार्टी.
आता आता इथं म्हणजे डबा पार्टी पण होते, तर डबा पार्टी आता करणार, आम्ही जेवण करणार आहे आणि आता तुम्हाला सांगणार आहे इथं रिव्ह्यू कसे आहे. वाटलं मग माऊली बा?
अरे एक नंबर, आमचं पूर्ण माऊली पॉईंट झालं, एकदम थकलो.
माऊली वॉटर पार्क आहे ना बाबा, कसं वाटलं रे? कसं वाटलं रे? ऐ,
पटकन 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 घाम आलाच्या पहिले.
हा, सगळं मस्त झालं थोडं.
नाश्ता नाही चांगला आहे ना?
नाश्ता नाही आहे चांगला, थोडं फक्त ते
एक टीप आहे.
व्हॉट ते लेझी लेझी रिव्हरचं थोडं मूड खराब झालं.
बाकी सगळं चांगलं.
बाकी सगळं मस्त होतं.
आणि घरून पण जेवणाचा डब्बा आणा लागतो.
आणायचा.
काय हा काय हा रिव्ह्यू काय?
काय रे, बोल रे.
चांगला का?
फक्त एक टीप आहे, घरून डब्बा आणणे.
हम्म, बाकी चांगला आहे.
कृष्णा.
आकाश. आकाश.
मारते तिला, मारते. झालं, मारलं, बोलला.
सगळेजण येऊ शकता इथे, येऊ शकता.
फॅमिली फॅमिली मित्राला घेऊन
फॅमिलीला घेऊन येऊ शकता, मित्रांसोबत येऊ शकता, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ज्याच्यासोबत आहे त्याच्यासोबत येऊ शकता.
आणि जेवणाचं कसं आहे?
फक्त डब्बा घेऊन यायचा.
जेवणाचं नाही आहे ना खास?
फक्त डब्बा घेऊन यायचा सोबत. कारण की ते जेवायला नाही मिळत. आम्ही दिवसभर उपाशी राहिलो. मिसळपाव होती ते ते काही चव नव्हती त्याला, मग डब्बा घेऊन यायचा.
हा.
बाकी सगळं चांगलं आहे, फक्त लेझी लेझी रिव्हर थोडी चालू नव्हती आज.
बाकी तो एक number.
Auto.
Mauli park water park.
Mauli water park सब नशेत आहे.
सगळे थकले आहे.
सगळे नशेत आहे.
तर आता आता आम्ही चाललो रेल्वे स्टेशन, आता अमरावती चाललो आहे वापस घरी.
बडनेरा, बडनेरा से अमरावती जाएंगे फिर.
बडनेरा. हा, पुरे थकवा झाला आणि उद्या झोपणार आहे भाऊ, उद्या व्हिडिओ येत नाही हा.
शेगाव मस्त वाटलं, सगळे जण आले ते छान वाटलं. एक जण नव्हता यायला पाहिजे. कॅमेरामॅन.
हा, मी आलो नसतो तर.
वॉटर पार्क मस्त होतं, पण त्याच्यात एक जण नसताना चांगलं वाटलं.
डबा डबा घेऊन
कॅमेरामॅन सांगितलं ना ते काय शंभर वेळ तेच सांगू काय?
सांग ना बेटा.
डब्बा घेऊन नाही यायचं.
पहिल्यांदा घरच्यांसोबत आला नाही, कसं वाटलं? पहिल्यांदा घरच्यांसोबत आला नाही.
घरच्यासोबत
तर मी
तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पाँच पूरा साल मेहनत करता।